M S E B कार्यालयात चोरी करणाऱ्या चोरट्यांना कराड डीबी पथकाने ठोकल्या बेड्या, सहा लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल केला जप्त, दोघांना केली अटक. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक चोवीस रोजी एम एस ई बी कार्यालय ओगलेवाडी रोड कराड येथे असलेल्या स्टोअर रूममधून अज्ञात इसमानी अल्युमिनियम कंडक्ट तसेच इतर साहित्य असा एकूण सहा लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरी केला होता. याबाबत कराड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. पोलीस निरीक्षक के एन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील व पथकाने गुन्ह्याचा तपास सुरू केला. पतंग पाटील यांना गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे ओगलेवाडी परिसरातील इसमानी सदरची चोरी केल्याचे निष्पन्न झाले. त्यानुसार सापळा रचून अजय जगन्नाथ चन्ने, रणजित नवनाथ सूर्यवंशी राहणार हजारमाची यांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. त्या आरोपींच्या ताब्यातून सहा लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. हवालदार सूर्यवंशी अधिक तपास करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल, डीवायएसपी अमोल ठाकूर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण अधिकारी पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील, सहाय्यक फौजदार विवेक गोवारकर, रघुवीर देसाई, संजय देवकुळे, पोलीस हवालदार शशिकांत काळे, अमित पवार सूर्यवंशी, पोलीस नाईक कुलदीप कोळी, संतोष पाडळे, पोलीस शिपाई संग्राम पाटील, अमोल देशमुख, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, महेश शिंदे, आनंदा जाधव, सोनाली पिसाळ यांनी केली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.